नमस्कार, मी vedika. तर आज आपण बनवलेला आहे हा गाजरचा हलवा, प्रत्येकाच्या आवडीचा, हिवाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरात केला जाणारा असा हा बघा छान असा मस्त परफेक्ट असं टेक्स्चर आलेला आहे या गाजरच्या हलव्याला. या गाजरचा हलवा म्हटलं की गाजर किसायचा म्हणजे भरपूर कंटाळा सगळ्यांना, तर त्यासाठी मी एक भन्नाट आयडिया अशी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण ही गाजरं नाही किसलेली आहेत, नाही उकडलेली आहेत, तरी पण आपल्या गाजराच्या हलव्याचं आहे टेक्स्चर भर एकदम छान आलेलं आहे, मस्त असं परफेक्ट असं. नाही आपण याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, नाही मावा घातलेला आहे, तरी पण अप्रतिम झालेला आहे चवीला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता रेसिपीकडे वळूया. आज मस्तपैकी आपण गाजराचा हलवा बनवतोय, न किसता आपण बनवणार आहे आणि शिजवणार पण नाही आपण त्याला. काही जण असं शिजवून करतात, तर तसं शिजवून पण नाही करणार आहे. ही आता लाल लाल अशी मस्त गाजरं मला मिळालेली आहेत. एक किलो गाजरं आहेत, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याच्यावरची आता सालं ही जी आहेत ना ती मी काढून घेते सगळ्याची पूर्ण, कारण माती पण असते ना, तर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची त्याला आणि ही वरचं ना काढून घ्यायचं हे. आणि त्याच्यानंतर मग सांगते मी पुढे काय करणार आहे. याचे बघा वरचं सगळं काढून घेतलेलं, मुळं असतात ना म्हणून मी ते साल त्याची काढून घेतली आहे. आता काय करणार आहे, हे ना छोटे छोटे ना तुकडे करून घेणार आहे. आपल्याला गाजर मी किसणार नाहीये आणि नाही काही जण कुकरला टाकून डायरेक्ट असं शिजवून हलवा करतात, तसं पण मी करणार नाहीये. मी याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे. आणि आपल्याकडे जो चॉपर असेल, भाजी कट करतो आपण ते असं खेचायचा असतो दोरीचा त्याचा, किंवा इलेक्ट्रिक असतो ना, इलेक्ट्रिक चॉपर असतो, त्यामध्ये पण तुम्ही टाकलात तरी चालेल. तर मी हे टाकणार आहे. आता छोटे छोटे सगळ्यांचे तुकडे करून घेते. आणि आता मी असे कापून घेतलेले आहेत. गाजर ना, गाजर हलवा सगळ्यांना आवडतो, पण गाजर किसायचं म्हटलं ना की खूप कंटाळा येतो. तर आज आपण आहे ना एकदम सोप्या पद्धतीमध्ये एकदम करणार आहोत. आणि असं मस्त एकदम गाजरचा हलवा होतो, जसं आपण किसून करतो तसाच होतो. हा माझ्याकडे इलेक्ट्रिक चॉप चॉपर आहे, तर मी त्याच्यामध्ये करते. आता टाकून घेतलंय, पटकन अशी झटपट होतं. बघा मस्तपैकी आपला तयार आहे. अगदी आपण गाजर किसतो ना तसं एकदम छान असं बारीक मस्त झालेलं आहे.
दाखवते मी तुम्हाला. थोडी गाजर मला अजून कापायची आहेत. हे बघा किती छान असं बारीक झालेलं आहे. तर गाजर किसायला किती टाइम लागतो, हे बघा सेम तसंच झालेलं आहे, एकदम बारीक असं चॉप झालेलं आहे. तर पटापट आता मी ना ही सगळी गाजरं आहेत ना अशीच करून घेते. मस्त असं छान झालेलं आहे. आणि नंतर तो शिजला ना की छान अगदी तयार होणार आहे आपला. तर ही बघा दहा मिनिटं लागलेली आहेत मला हे एक किलो गाजर चॉप करून घ्यायला. मस्त आपली तयार आहे, एकदम बारीक असं छान झालेलं आहे तयार आपला. तर आपला याच्यामुळे वेळही वाचतो आणि हात पण दुखून येत नाही. तर कशी वाटली ही आयडिया कमेंट करून जरूर सांगा. तर चला तर आपण याची आता हलवा बनवूया. मस्त झालेला एकदम. इथे आता मी पॅन तापवून घेतलेला आहे. इथे आपल्याला तूप घालायचं आहे चार ते पाच चमचे एवढं. तूप कसं ना हलव्यामध्ये कसं जास्त असलं तर चांगला लागतो हलवा. आणि मी यामध्ये मावा घालणार नाहीये. आता याला ना चांगला गाजराला ना परतवून घ्यायचंय. बघा किती छान मस्त झालेलं आहे अगदी. आता मी यामध्ये साखर टाकून घेते. छान असं मस्त हे बघा झालेलं आहे, शिजलेलं आहे. एक वाटी एवढं मी साखर घालते. गोड आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. काही जणांना कमी गोड जास्त गोड असं आवडतं, तुम्ही घालू शकता साखर. शिजायला द्यायचंय त्याला. छान असं शिजला की नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. मी याच्यामध्ये मावा टाकणार नाहीये. त्याला पाणी सुटलं साखरेचं की त्यामध्ये टाकणार आहे. नंतर थोडासा दूध टाकणार आहे, जास्त दूध नाही टाकणार आहे, कारण हे साखरे आता साखर टाकले त्याच्यामध्येच आपला छान असं शिजून येणार आहे.
आणि मग मी काय केलेलं, अर्धा लिटर दूध आहे ना, फुल फॅट दूध, कोणतं पण घेऊ शकता, गाईचं नाही तर म्हशीचं, कोणतं पण घेऊ शकता. ते मी पूर्णपणे तापवलं आणि हे बघा त्याची अशी पूर्ण मलाई करून घेतली, अशी एकदम घट्ट करून घेतलं. तर हे मी टाकणार आहे त्याच्यामध्ये, मावा टाकणार नाही, हे माव्यासारखंच. हे बघा फुल फॅट घेतलं ना दूध, त्याला आटवायचं. हे मी अर्धा लिटर घेतलेलं, अर्धा लिटरचं एवढं झालेलं आहे आपलं. एक घट्टसर असं मलाई तयार होते अशी आटवून आटवून दूध. तर ही मी अर्धा लिटरची बनवलेली आहे. आणि मी थोडं मस्त छान असा शिजतोय आपला हलवा. आता यामध्ये मी टाकते थोडीशी वेलची पावडर. यामध्ये मी दूध नाही टाकत आहे अजिबात, दुधाची गरजच नाहीये. तर मी एक चमचा एवढी वेलची पावडर टाकलेली आहे छान अशी. त्याच्यानंतर काजू बदाम ड्रायफ्रुट्स तुम्हाला हवे असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. मी काजू आणि बदाम टाकते. आणि त्यानंतर थोडंसं किंचितसं मीठ टाकणार आहे, कारण गोड पदार्थ असला ना की थोडंसं मीठ हे हवंच. थोडंसं मीठ टाकायचंय, छान एक चव येते. आणि त्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचंय. आणि मग नंतर ती जी मलाई आपण बनवलेली आहे दुधाची ती टाकणार आहे. फुल फॅटच दूध घ्यायचंय तरच अशी मलाई तयार होणार याची, नाही तर नाही होणार. आटवायचंय दूध आणि जशी जशी साय येते त्याची साईडला ती अशी मिक्स करत राहायची आहे, म्हणजे अशी एक अशी क्रीम तयार होते. आणि ही क्रीमच आपली कशी एक माव्याचं पण काम करणार आहे. क्रीम टाकली ती बघा किती छान असा कलर पण आलेला आहे त्याला. आता शिजवून घ्यायचं याला. आता मी मंद गॅस करून ठेवणार आहे. दहा मिनिटांमध्ये हा आपला हलवा तयार होईल. छान आता शिजवून घ्यायचंय. तूप आपल्या दहा मिनिटं मी चांगला हा शिजवून घेतलेला आहे. मस्त झालेला आहे बघा आपला. अजिबात असं वाटत नाहीये की आपण गाजर किसलं नव्हतं म्हणून. एकदम छान असं मस्त टेक्स्चर आलेलं आहे गाजरच्या हलव्याला. ह्या छानच झालेलं आहे, चवीला पण छान झालेलं आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि जरी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.